घाबरली आहे हा. मित्रांनो, आपल्या शेतातील विहीर चालू करून आजचा तिसरा दिवस आहे मित्रांनो. पण काय झालं, तीन फुटापर्यंत माती निघली आणि त्याच्या खाली एक तीन फुटापर्यंत आपलं मुरमाड रान लागलेलं आहे. पण त्यानंतर मात्र पाषाण लागलेलं आहे. आता पाषाण चालू झालं म्हणल्यावर ह्या जे सी बीनं काय, जे सी बीच्या दात्र्यानं ते धोंडं निघणं अशक्य होतं मित्रांनो. त्यामुळं त्यांना ब्लास्टिंग करणं गरजेचं होतं. त्यामुळं आता ते दगडाचं रान सहजासहजी निघणार नाही, खूप हार्ड रान असतं. आणि आमच्या एरियात मित्रांनो पाषाण भरपूर आहे. आजूबाजूला खाणीचं वगैरे रान असल्यामुळं आमच्या शेतामध्ये ना पाषाणची रानं ही भरपूर आहेत. त्यामुळं आता हा दगड जर फोडायचं म्हणलं तर सहजासहजी फुटत नव्हता किंवा जे सी बीनं फोडणं अशक्य होतं. त्यामुळं त्या आपण ठरवलेल्या त्या माणसाला ब्लॅस्टिंग आणावं लागलं. आणि ते ब्लॅस्टिंगसाठी ते सध्या बघा इथं आपल्या विहिरीमध्ये होल घ्यायला सुरुवात केली आहे त्यांनी. हे बघा, हे अशा प्रकारचे होल असतात. ते एक असं होल पाडतात तीन साडेतीन फुटापर्यंत असं जे होल पाडतात आणि त्यात आपलं ते दारुगोळा असेल ते सोडून मग त्यानंतर बऱ्याच कालावधीनंतर मग ते फोडलं जातं. तर बघा, हे बघण्यासाठी आमचा आदेश भोसले आलेला आहे, सोमनाथ भोसले आलेला आहे. तर मित्रांनो, इथं आमची श्रावणी देखील उभारली आहे, पुन्हा शंभूराजे आलेला आहे. शाळेतून जाऊन त्यांना काल आमचा भाऊ घेऊन आला. त्यांना देखील इच्छा होती की विहीर कशी आहे. बऱ्याच उन्हाळ्यापासून खरं तर ते वाट बघत होते की विहिरीसाठी, परंतु शाळा चालू झाल्यामुळे ते शाळेत गेलते. मग त्यांना विहीर बघायचे म्हणल्यावर आजच आमचा भाऊ त्यांना जाऊन शाळेतून घेऊन आला. तर जयला देखील खूप आनंद झाला, शंभूला झाला, श्रावणीला, हे आमचा सोमनाथ भोसले देखील आहे. तर मित्रांनो, ह्या अशा मुला लहान मुलांना बघितल्यावर मला मित्रांनो माझं बालपण देखील आठवलं. तुम्हाला देखील आठवलं असेलच. आपल्या गावात देखील म्हणजे पूर्वी कसं व्हायचं की कुठेतरी विहीर चालू असायची, बोर चालू असायची किंवा काहीतरी जे सी बीनं खांदकाम कुठे जरी चालू असलं तर मित्रांनो आपण तिथं धूम ठोकायचो. म्हणजे तिथं जाऊन ना असं कड्यावर बसायचं की आता मित्रांनो एवढं काहीच दिसत नाही, घरचीच आहे ती. पण आमच्या लहानपणी अशी एखादी विहीर पाडायची म्हणलं ना तर आम्ही कमीत कमी पाच पन्नास पोरं मित्रांनो त्या विहिरीच्या, त्या बोरच्या आणि त्या जे सी बीच्या कडेला असं बसलेलं असायचो. असं बघताना ना आम्हाला मित्रांनो भूक ताण आमची हरकून जायची मित्रांनो. एवढा आनंद व्हायचा का तर ते खूप नवल वाटायचं, कधी काळी ते आपण बघितलेलंच नव्हतं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या शेतात होल घ्यायला, विहिरीमध्ये होल घ्यायला चालू आहे ते दगड फोडण्यासाठी. तर किती कष्ट आणि किती मेहनत घ्यावं लागते बघा. हे कामगार आहेत बघा, किती धूळ वगैरे हे जाते. म्हणजे मित्रांनो किती कष्ट करावं लागतं बघा, शेतकऱ्याला असेल म्हणजे कामगार असेल असेल, खूप मेहनत घ्यावी लागते. तर काही काळानंतर त्यांचं हे होल पाडण्याचं पूर्ण काम झालं. ते त्यांनी हवेनुसार त्यांच्या स्वच्छता, त्यांच्या अंगावर एक धूळ का झाडून टाकली. हे इथे बघा आमचे सासरे देखील आलेले आहेत, आमचे सासूबाई देखील विहिरीचं कौतुक बघायला आलेले आहेत. परवा देखील आलते आणि आज देखील ते विहीर काय चालू आहे, कुठं आली बघण्यासाठी ते आले आहेत. तर हा ब्लास्टिंगचा ट्रॅक्टर देखील इथे लावलेला आहे. तर आता हे कामगार आहेत ना, खड्ड्यातून ह्यांना आता वर यायचं आहे. तर वर यायसाठी त्यांना कुठेही थोडीफार जागा नव्हती.
घेतलंय
जागा नसल्यामुळं आता त्यांना वर येता येत नव्हतं. म्हणून काय केलं, हे जे बाजूला आता आपल्या इथं कडालाचं जे सी बी आहे, जे सी बी जवळजवळ पन्नास फूट खोल त्यांचं ते बकेट जात असतं.
एकदम पलीकडे आहे.
तर त्यांनी काय केलं, ते बकेट आहे ती त्या हिरीमध्ये आपल्या सोडलं. म्हणजे कारण का ते बकेटमध्ये ते खाली जास्त बकेट त्यात बसून त्यांना वर येता येतं. तर त्याप्रमाणे त्यांना त्या दोघांना वर काढलं त्या बकेटमध्ये बसून. तर अशा प्रकारे विहिरीचं आपल्या मित्रांनो काम चालू आहे. आजचा तिसरा दिवस आहे. थोडा दगड लागल्यामुळं आपल्याला थोडा उशीर होत आहे आणि पावसाचं देखील प्रमाण थोडं कमी जास्त कमी जास्त होत आहे. तर आता बघा मित्रांनो, ही जी विहीर आहे आता सध्या त्यांनी ती होल लावलेले आहेत. तर सगळं तुम्हाला एक सुद्धा दगड दिसणार नाही, सगळे दगड त्या जेसीबीनं काढले आहेत. तर आता हे होल उडवण्यासाठी आपल्या सर्वांना त्या होलवाल्यांनी बाजूला सारलेलं आहे आम्हाला. त्याप्रमाणे जे सी बी देखील बाजूला जात आहे. थोडं लांब न्यावं लागते कारण जे सी बीचे देखील कसं आहे, काच वगैरे असतात, ते फुटू नये करू नये त्या अर्थी आम्ही गेलतो. आता आम्ही गेल्यानंतर मित्रांनो ब्लास्ट झालेला आहे. ब्लास्ट काय तुम्हाला मला दाखवता आलेलं नाही, का तर आम्हाला थोडं लांब जायचं असल्यामुळं तुम्हाला ब्लास्टिंग करता दाखवता आलं नाही, का तर त्याचं दगडं उडतात आणि आपल्याला लागतात, त्यामुळे ते तुम्हाला दाखवता आलेलं नाही.
आता बाय केला, बाय केला.
तर आता आम्ही ब्लास्ट झाल्यावर ते आलो आहोत. तर हे बघा मित्रांनो, ब्लास्ट झाल्यानंतरची ही परिस्थिती. तर मित्रांनो हे कमीत कमी साडेतीन ते चार फुटापर्यंत हे ब्लास्टिंग झालेलं आहे.
मोठं पडलं बा.
तर हे एवढी जागा, एवढं दगड फुटून म्हणजे हिरीतलं मोकळे झालेले आहेत बघा.
किती उचकलं बघा, किती लांब ही झालं.
त्यांना विचारलं देखील मी की त्यांनी म्हणले की आपल्याला चार फुटापर्यंत हे एकदम जागा मोकळी झालेली आहे.
एक मटेरियल निकला हो. हाँ, एक टाइम में चार फुट जाता है.
तर अशा प्रकारे हे आपल्या हिरीचं काम चालू आहे. आता थोड्याच वेळात हे दगड जे आता धूर सुद्धा निघाला आहे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतंय हे. तर अशा प्रकारे हे जे सी बीनं करता येत नव्हतं म्हणून हे ब्लास्टनुसार हे केलेलं आहे. तर बघा जे सी बीची किल आपल्या पुन्हा लांब गेलेली जवळ आलेली आहे. आता हे काय करणार, हे जे सी बी जे आहे ह्या जे सी बीनं ह्या हिरीतलं मटेरियल पुन्हा आता बाहेर काढून टाकणार. तर अशा प्रकारे तर कशी वाटली हिर मित्रांनो तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आता दुसरा जी भाग आहे ते आपण आता दुसऱ्या हिरीचा नक्कीच तुम्हाला दाखवूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.